मी भाऊसाहेब किसन निंबाळकर, नागरगाव. मी दुपारी रानामध्ये दातूळ घेऊन कांद्याची रोपं टाकण्यासारखी रान ओढीत होतो आणि शेजारी बांधणी केलेला ऊस होता डोक्यावरला. तर मी वडीत असताना चार सऱ्यावर हा नरभक्षक वाघ माझ्यावर त्याने कधी नजर ठेवली होती ही मला काही सांगता येणार नाही. पण ज्यावेळेस माझं काम झालं आणि मी पूर्वेकर तोंड करून घरी निघालो, त्यावेळेस मी त्याच्या जवळ आलो की त्याने असा मोठा आवाज टाकला आणि माझ्याकडं माझ्यामध्ये त्याच्यामध्ये पाचच फुटाचं अंतर असं असताना त्यांनी म्हणजे झेप टाकणार तूच मी दातळ असा वर केला आणि त्यामुळं तो आहे ना झेप टाकायचा थोडा थांबला. तर तो दातळ माझ्या म स्मरणात होतं की माझ्या शेजारी बॅलर होता, त्या बॅलरवर मी तो टिकावा आदळला, त्याच्यामुळं थोडा तो झेप न टाकता थोडा थांबला. तर मी दोन वेळा मोठ्याने ओरडलो आणि बॅलरवर दोन वेळा टिपा टिक ह्यो दातळ टाकला आणि दातळ हातात घेऊन त्याच्यापासून थोडं कसं अंतर दूर राहीन त्याच्याकरता पळालो. तर त्याने पळून माझ्या पाठीमागं झेप टाकायची, त्यावेळेस मी एका बाजूला अंग केला आणि दातळ वरून त्याला टाकणार, त्यावेळेस तो दोन फूट फक्त बाजूला सरकला आणि मी त्याच्यापासून दहा फूट लांब गेलो. म्हणजे मग हा प्रसंग टळला. म्हणजे अशी परिस्थिती झाली. तरी माझी सर्व ग्रामस्थांना तसेच आमच्या ह्या परिसरातील सर्व बागायतदार शेतकऱ्यांना आणि मजुरी करणाऱ्या महिला असतील, पुरुष असतील, या सर्व लोकांना माझं असं म्हणणं आहे की जवळ काहीतरी काठी किंवा काहीतरी संरक्षणासाठी असावा तरच आपण ह्या परिसरामध्ये फिरावा, नाही तर अनेक प्रसंग असे होते. पण आज आजचा प्रसंग हा इतका काय भयानक होता, त्याने डायरेक्ट माझ्या अंगावर झेप टाकली होती. तरी माझी शासनाला अशी विनंती आहे, फॉरेस्ट खात्याला, की इथं काहीतरी पिंजरं लावून किंवा त्यांची नसबंदी करून काहीतरी ही करावा, याची उत्पन्न येण जास्त वाढत चाललेली आहे, अशी कळकळीची विनंती आहे.
मी एकनाथ शेलार, नागरगाव.
आज आमच्या गावामध्ये एक घटना घडली. त्यामध्ये आमच्या गावचे माजी उपसरपंच भाऊसाहेबजी निंबाळकर निंबाळकर हे शेतामध्ये कांद्याचे सारे ओढण्यासाठी गेले होते आणि त्या ठिकाणी ऊसाच्या शेतामध्ये बिबट्या दबा धरून बसला होता. आणि हे आपल्या कामामध्ये मग्न होते आणि बिबट्याने त्याच्यावरती हल्ला टाकण्याच्या तयारीत बिबट्या असताना हल्ला टाकलाच होता, परंतु त्यांच्या हातामध्ये जो वाफे वाढण्यासाठी ते दातूळ होता, तो दातूळ त्यांनी त्याच्यावरती प्रतिकारात्मकता उगारला आणि त्याला बिबट्या थोडासा घाबरला. त्यानंतर शेता शेजारी असलेल्या औषध फवारणीसाठी नेलेला बॅरल होता, त्या बॅरलवरती त्यांनी एक दोन वेळा आवाज केला आणि तो बिबट्या थोडासा पाठीमागे सरला. म्हणजे आज काळ आला होता पण वेळ नाही असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण मानवाचा आणि बिबट्यांचा संघर्ष आपण पाहतोय. गेल्या दोन हजार एकोणीस ते पंचवीसच्या दरम्यान जवळपास शिरूर भागामध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये अकरा बळी, मग ते पिंपरखेड असेल, जांबूत असेल, इनामगाव असेल, पिंपळसुटी असेल, मांडवगण फराटा अशा परिसरामध्ये लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत बिबट्याने हल्ले चढवलेले आहेत आणि हल्ल्यामधनं कुणी कुणीही या ठिकाणी जिवंत राहिलेलं नाही, माणसं दगावली गेलेली आहेत. आणि अशी परिस्थिती असताना आमच्या शिरूर तालुक्यातील पूर्व भागामध्ये एक ऊसाची शेती मोठ्या प्रमाणात आहे. बिबट्याला त्या ठिकाणी लपून बसण्यासाठी, राहण्यासाठी ऊसाच्या क्षेत्राचा तो आधार घेतो आणि शेतकऱ्यांना रात्री अपरात्री ऊसाच्या शेतीवरती पाणी भरण्यासाठी, <clears throat> खते आणि औषधासाठी कधीही जावं लागतं आणि अशा प्रकारचे जर हल्ले घडले तर या ठिकाणी फार मोठी जीवितहानी होऊ शकते. आणि मग आमची या मा या माध्यमातून, आपल्या माध्यमातून शासनाला विनंती राहील की पिंजऱ्यांची संख्या फार तुटपुंजी आहे. पिंजरा आणायचं म्हटलं तरी ट्रॅक्टर तुम्ही द्या, पिंजऱ्यामध्ये ठेवण्यासाठी शेळी तुम्ही द्या. आता हे शेतकऱ्यांचे हाल अगोदरच बिबट्याने फार केलेले आहेत. मग फॉरेस्ट किंवा वन विभागाला आमची विनंती राहील की बिबट्या पकडण्यासाठी किंवा नसबंदी करण्यासाठी, त्याला जेरबंद करण्यासाठी चांगल्या पिंजऱ्यांची व्यवस्था, त्यासाठी लागणारी वाहतुकीची व्यवस्था, त्यासाठी लागणारी शेळी असेल किंवा त्याचं काही बक्षीस ठेवणार त्याची व्यवस्था ही फॉरेस्टच्या विभागाच्या मार्फतच झाली पाहिजे, अशी आमची ग्रामस्थांची मागणी आहे. आणि घटना घडल्यानंतर आम्ही वन विभागाशी संपर्क केला. आम गवळी साहेब म्हणून आहेत, त्यांच्याशी संपर्क केला. उद्या सकाळी पिंजरा लावतो असे बोललेले आहेत. आणि त्याचबरोबर आपले आर एफ ओ गव्हाणे साहेब आहेत, त्यांनाही संपर्क केलेला आहे. उद्या जर या ठिकाणी पिंजरा लावला गेला नाही तर सर्व ग्रामस्थांच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने वन विभागाच्या विरोधामध्ये आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी आंदोलन करण्याच्या मानसिकतेमध्ये आहे. कारण ही वेळ कुणावरही येऊ नये. आज अनेक अकरा घटना जवळपास आपल्या या दोन तीन वर्षामध्ये घडलेल्या आहेत. या घटनांना कुठेतरी आळा बसावा म्हणून तातडीची उपाययोजना करणं खरं तर वन विभागाचं कार्य आहे आणि ते त्यांनी केलं पाहिजे. नाही केलं तर एक मोठं आंदोलन उभा करण्याची आम्ही शेतकऱ्यांची मानसिकता आहे.